सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करणे गरजेचं आहे का, असा एक प्रश्न विचारलेला. तर त्याचं उत्तर देताना बऱ्याच जणांनी हेच सांगितलं की हे गरजेचं आहे, ते योग्य आहे, मात्र प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. तर त्यावेळी आपण दोन गोष्टींचा विचार करूया. एकतर याचं सायंटिफिकली हे योग्य आहे का आणि दुसरं म्हणजे प्रॅक्टिकली खरंच पॉसिबल आहे का. तर सायन्स पार्टमध्ये आपला शरीराचं एक सायकल असतं, एक रिदम असतं, त्याला सर्कॅडियन रिदम असं म्हटलं जातं. त्यात मग आपल्या झोपेचं एक सर्कॅडियन रिदम असेल किंवा आपल्या हार्मोन्सचं सर्कॅडियन रिदम असेल किंवा आपल्या भुकेचं सर्कॅडियन रिदम असेल. तर हे जे सर्कॅडियन रिदम असतात, तर त्याच्यानुसार बऱ्याचशा मेटाबॉलिझम आपल्या ॲक्टिवेट होणं, स्विच ऑन होणं, स्विच ऑफ होणं किंवा त्या आपल्या काही पर्टिक्युलर ऑर्गन्सची ॲक्टिव्हिटी लेवल वाढणं, हे सगळं ठरलेलं असतं. त्यात मग आपण ज्यावेळी जेवण करतोय, जेवणातून जे आपल्याला ग्लुकोज भेटतात ते जेव्हा आपल्या ब्लडमध्ये सर्क्युलेट व्हायला लागतात, तेव्हा आपल्या पँक्रियाजमधून इन्सुलिनचं प्रोडक्शन होऊन सिक्रेशन व्हायला लागतं. ते इन्सुलिनचं देखील एक सर्कॅडियन रिदम असतं. तर इन्सुलिनच्या सर्कॅडियन रिदममध्ये सकाळच्या वेळी सगळ्यात जास्त इन्सुलिनचं सिक्रेशन होत असतं आणि मग त्यानंतर ते दिवसभरात सूर्यास्त होईपर्यंत किंवा त्यानंतर काही वेळ ते असं डिप्लीट होत जातं, कमी कमी होत जातं त्या सिक्रेशन. असं त्या इन्सुलिनचं सर्कॅडियन रिदम असतं आणि त्याच्यानुसारच मग आपल्या ग्लुकोजचं मेटाबॉलिझमचं पण एक सर्कॅडियन रिदम बनतं इन्सुलिनच्या सिक्रेशनवरती. त्यानुसार मग आपण जर संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदरच जेवण करत असू, तर त्याच्या अगोदर जे काही इन्सुलिन सिक्रेट होईल त्यावेळेस त्यानुसार आपल्या ग्लुकोजचं मेटाबॉलिझम व्हायला लागेल. मात्र हे जे सर्कॅडियन रिदम आहे हे आपण बदलू शकतो का? डेफिनेटली बदलू शकतो. ते काही प्रमाणात नक्कीच आपण ह्या सर्कॅडियन रिदमला बदलू शकतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीला दुपारी एक वाजता भूक लागते, तर त्यांनी ठरवलं की मला आता इथून पुढे तीन वाजता जेवण करायचे. तर त्या व्यक्तीने जर फोर्सफुली तसा प्रयत्न केला की एक वाजता जरी भूक लागली तरी त्यांनी तीन वाजता जेवायला सुरुवात केली रोज, तर त्याची जी भूक लागण्याचं जे टायमिंग आहे एक वाजल्यावरून तीन वाजतावरती शिफ्ट होईल आणि त्याच्या सर्कॅडियन रिदममध्ये मग असे चेंजेस होतील की ज्यावेळी त्याला त्याचे जे हंगर हार्मोन्स आहेत तेही तीन वाजताच त्याचे सिक्रेशन व्हायला लागतील. त्या प्रकारे आपण हंगर हार्मोन्सचं आपण सर्कॅडियन रिदम पण चेंज करू शकतो आणि त्यानुसारच मग त्याच्या इन्सुलिनचं सिक्रेशनचं सर्कॅडियन रिदम पण आपण चेंज करायला लागतो. एक वाजता जे इन्सुलिनचं सिक्रेशन होणार होतं तर ते तीन वाजतावरती शिफ्ट व्हायला लागतं. सिमिलरली सूर्यास्ताच्या अगोदर जर तुम्ही जेवण करत असाल, तेच तुम्ही रात्री दहा वाजता जेवण करायला लागलात, तर इन्सुलिनच्या सिक्रेशनचे जे टायमिंग्स आहे जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत डिप्लीट होत जातात, त्याच्यामध्ये काही प्रमाणात चेंजेस व्हायला लागतील. इन्सुलिनचं सिक्रेशन रात्री दहा वाजताही जेवण केल्यानंतर काही प्रमाणात असेल आणि त्यानुसार मग आपल्या इन्सुलिनच्या सर्कॅडियन रिदममध्ये चेंजेस व्हायला लागतील. आपण पूर्वजांचे दाखले देतो की पूर्वज आपले सहा वाजताच्या अगोदर, सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करायचे आणि त्यामुळे ते फिट राहायचे. तर त्याच्या मागचे कारण वेगळं होतं. ते सकाळी ते जरी सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करायचे तरी देखील ते सूर्यास्ताच्या लगेच नंतर थोड्या वेळातच झोपायचे. आपण जर संध्याकाळच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये खूप मोठा गॅप ठेवला, आपण सूर्यास्ताच्या अगोदर जेवतो तर खरं, मात्र झोपायला आपण दहाच्या अगोदर जाऊ शकत नाही. असा पाच सहा तासाचा जर गॅप ठेवला आपण संध्याकाळच्या जेवणामध्ये आणि रात्री झोपण्यामध्ये, तर डेफिनेटली तुम्हाला रात्री न्यूरोजेनेसिससाठी, आपल्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी, मसल रिपेअरसाठी ज्या ग्लुकोजची गरज असणार आहे ते पुरेशा प्रमाणात त्यावेळी अवेलेबल नसेल. कारण आपण जे रात्रीचे सगळ्यात शेवटी जे जेवण करतो त्यातल्या जेवणातलं जवळपास सिक्स्टी फाय पर्सेंट म्हणजे लिव्हरमध्ये पहिल्यांदा ते सगळं ग्लुकोज जात आहे, त्या ग्लुकोजचे स्टोरेज आहे, ग्लायकोजनचे स्टोरेज, त्यातलं जवळपास sixty to sixty five percent glucose हे आपल्या ब्रेनच्या रिपेअर रिग्रोथसाठी यूज होत असतात. आणि जर आपण खूप मोठा गॅप ठेवला संध्याकाळच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या झोपण्यामध्ये, तर ते लिव्हरमधलं जे ग्लायकोजन स्टोरेज आहे ते ब्रेनला न जाता इतर गोष्टींसाठीच जास्त वापर होऊन जाईल आणि ग्लायकोजन डिप्लिशन लिव्हरमधलं झाल्यामुळे मग ते आपल्या ब्रेनच्या रिपेअरसाठी काही शिल्लक राहणार नाही. त्यामुळेच जर तुम्ही संध्याकाळी जर ठरवलं असेल सूर्यास्ताच्या अगोदर जेवायचं, तर झोपण्याचं टायमिंगही त्यानुसारच तुम्हाला ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि ते दहा वाजता जेव जेवण करत असाल तर तुमच्या फिटनेसमध्ये काय खूप काय खूप मोठं गडबड होईल असं अजिबात नाही आहे. तुम्ही तरी देखील फिट राहू शकता. कारण प्रॅक्टिकली मॅक्झिमम लोकांना, नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करणं हे पॉसिबल नाही आहे. जर एखादा ट्रॅव्हलिंग करते तर सहाच्या अगोदर डिनर तुम्हाला कुठे भेटणार आहे? तुम्हाला डिनर भेटू शकत नाही. किंवा घरी देखील असाल तुम्ही ऑफिसवरूनही सात वाजता येता, तर तुम्ही डिनर सहाच्या अगोदर कसं काय करू शकणार? तर हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे, बऱ्याच लोकांना पॉसिबल नाही आहे. आणि जरी तुम्ही रात्री दहा वाजता जेवण करत असाल तरी तुम्ही फिट होणार नाही असं अजिबात नाही आहे. फिटनेससाठी बऱ्याचशा वेगळ्या गोष्टींची गरज असते, त्याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे. ज्या गोष्टी पॉसिबल आहेत आपल्या फिटनेस रुटीनमध्ये त्या गोष्टींवरती जास्त फोकस करा. जसं की तुम्ही तुमचा जो दिवसभराचा कॅलरीजचं जे रेस्ट्रिक्शन ठरवलेलं आहे त्या कॅ रेस्ट्रिक्टेड कॅलरीज ज्या आहेत तर त्याच्यावरती फोकस करा. तुमच्या बॅलन्स डाएटवरती फोकस करा, न्यूट्रिशन रिच डाएटवरती फोकस करा आणि दिवसातला कोणत्याही परिस्थितीत कमीत कमी एक तास व्यायाम करण्यावरती भर द्या. आपण जरी रात्री दहा वाजता जेवण केलं आणि त्याच्यानंतर झोपायला गेलो एखाद्या तासामध्ये, तरी पण हे आपण ॲश्युअर करणं गरजेचं आहे की कमीत कमी आपली सात तास झोप पूर्ण झाली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ना की आपण फक्त सूर्यास्ताच्या अगोदर जेवण केलं तरच फिट राहणार आहे अशा प्रकारच्या गैरसमजात राहण्याची गरज नाही आहे. सूर्यास्ताच्या अगोदर जर तुम्ही जेवण करत असाल तर झोपण्याचे टायमिंगही त्यानुसारच तुम्हाला ॲडजस्ट करावं लागणार आहे.